हाय, meri jurny चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हाला सांगायचं, मी एक साधी सिंपल लेडीज. ज्यावेळेस मी तुम्हाला सांगायचं स्कूलला जात होते तेव्हाही भरपूर सगळे प्रॉब्लेम आले. कितीतरी जणांना मी बारावीला पास झाले म्हणून दुःख झालं होतं. कितीतरी जणांना मी अशी म्हणजे कितीतरी अशी होती की तुम्हाला सांगायचं जळणारे, म्हणजे खूप ईर्ष्या करणारे लोक होते. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं का तर मी माझ्या आईवडिलांच्या खूप गरिबीतून मला कॉलेज लाईफ जगायला भेटलेली होती. त्यातूनही म्हणजे कितीतरी अडचणी प्रॉब्लेम आले तर तुम्हाला सांगायचं मी मी कधीही त्यावर हे केलं नाही. त्यांना म्हणजे कामं करत करत आम्ही म्हणजे तसं आमचे आईवडील भरपूर असं आम्हाला पाठिंबा द्यायचेच का तर त्यांना वाटायचं की काहीतरी म्हणजे मुलांनी शिकावं करावं. त्याच्यानंतरचं लाईफ म्हणलं तर एक मोठा जबर तुम्हाला सांगायचं माझ्या लाईफमध्ये कोणी इन्सिडेंट घडल्यामुळे भरपूर कर्जबाजारीची मी. तर तुम्हाला सांगायचं तेव्हा तर मला तुम्हाला सांगायचं काही सुचत नव्हतं. शेतात खुरपं आणि दोरी. तर तुम्हाला सांगायचं त्यातूनही मी मी मा माझ्या मनाला कशी म्हणायची, आईला काहीच नव्हतं त्यापेक्षा आता तर तुम्हाला सांगायचं कमीत कमी आपल्याला चाळीस रुपये तर भेटतात. मग त्या चाळीस रुपयालाही मी व्हॅल्यू देत नेहमी तुम्हाला सांगायचं आपल्याकडे येतं त्याला व्हॅल्यू द्यायची. इतरांच्याकडे काय आहे त्यापेक्षा आपल्याकडे काय आहे त्यातून आपण काय करायचं हे नेहमी लक्षात ठेवायचं. त्याच्यातून तुम्हाला सांगायचं होत गेला प्रॉफिट. त्याच्यानंतर ही आयडिया लढवत लढवत म्हणजे जनावरं वगैरे सांभाळली. त्यातूनही आयडिया लढवत तुम्हाला सांगायचं कधी फायदा तोटा नुकसान झाला तरी पण म्हणजे स्ट्रगल करतच गेली मी. त्याच्यातही तुम्हाला सांगायचं कितीतरी मला तुम्हाला सांगायचं कधी गोल्ड वगैरे भेटलं तर तुम्हाला सांगायचं म्हणजे एक अशी व्यक्ती होती की ती मला तुम्हाला सांगायचं गोल्ड वगैरे असं माझं मुद्दामच घाण ठेवणार, मुद्दामच तुम्हाला सांगायचं त्याचं तोडून टाकणार किंवा तुम्हाला सांगायचं एक वस्तू घ्यायसाठी ना मला दहा दहा वेळा प्रयत्न करावे लागायचं. माझं तर एक छोटंसं स्वप्न होतं की माझं अशी माझी हॅप्पी फॅमिली असावी, माझा सुखाचा संसार असावा, छानसं एक पिल्लू असावं, असं माझं कोणतं स्वप्न नव्हतं की माझे. आणि तुम्हाला सांगायचं की म्हणजे एक मुलगी असावी, ती दिसायला अशी छान अशी सुंदर असावी, असं माझं इतकं स्वप्न होतं. माझी काही बाकीची स्वप्न नव्हती. पण मला हे वाटायचं की ब छानशी कानातली असावी, छानसं असं मिनी गंठण घालावं, छानसं असं काही म्हणजे असतंच ना स्त्रियांचं. तर तुम्हाला सांगायचं भरपूर वेळा तसं झालं माझ्या बाबतीत. मी केलं की तुम्हाला सांगायचं मुद्दाम तोडणार किंवा घाण ठेवणार असं. तर तुम्हाला सांगायचं मी नंतर आणि दुसरं करायचे दुसरं करायचे. तशीच तुम्हाला सांगायचं माझ्या लाईफमध्ये कितीतरी माझं म्हणजे प्रयत्न लय बिघडवणारी भरपूर जण आली.
म्हणजे ज्यांना तुम्हाला सांगायचं माझं सुख बघवत नव्हतं, माझ्या सुखावर जळणारी होती. तुम्हाला सांगायचं आज तुम्हाला सांगायचं माझा म्हणजे मी साडीपासूनचा माझा जीन्सचा प्रवास, त्यातही तुम्हाला सांगायचं माझ्या मम्मी पप्पांनासुद्धा निगेटिव्ह करण्यात आलं की बाबा तुम्हाला सांगायचं ही जीन्स वगैरे घालते. तर तुम्हाला सांगायचं मी ज्यावेळेस जीन्स घातली त्यावेळेस मला मम्मी खवळली. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं भरपूर दिवसांनी मग माझ्या माझे बाकीचे नातेवाईक म्हणजे म्हणजे तुम्हाला सांगायचं कितीतरी जण तुम्हाला सांगायचं जीन्स वगैरे घालतात. त्यावेळेस माझे पप्पा स्वतः मम्मीशी भांडले, म्हणले का पोरगीनं घर दार पाहिजे तो तुम्हाला सांगायचं म्हणजे तिनं स्वकष्टानं केलं, मग आज तुला सगळ्या पोरी घालतात, मग माझ्या पोरगीनं घातलं मग तुला काय पोटात दुखते? स्वतः माझे पप्पा भांडले. तसं तुम्हाला सांगायचं माझी आई पण मनानं काही म्हणजे इतकी वाईट नाही. मग ती मलाही मी तुम्हाला सांगायचं माझा ज्यावेळेस का नाही हे स्ट्रगल करत करत मी एक सक्सेसफुल म्हणजे तुम्हाला सांगायचं व्यावसायिक आणि तुम्हाला सांगायचं माझा मसाल्याचा उद्योग मी ज्यावेळेस सक्सेसफुल करून दाखवला तर मग तिला म्हणजे मी साडी वगैरे वापरायची. मग तिला असं मी म मम्मीला एकदाच असं म्हणलं, मम्मी मला भरपूर ड्रेस लय आवडतात. तर तुम्हाला सांगायचं तिनं मला आहे ना माहेरी गेल्यावर मला तुम्हाला सांगायचं साडी न घेता आहे ना तिनं मला छानसा ड्रेस गिफ्ट केला. असं तुम्हाला सांगायचं आपली स्वतःची कर्तबगारी दाखवली की नाही आपल्या घरातलीसुद्धा तुम्हाला सांगायचं भरपूर सगळं प्रेम करतात. खूप जणांनी माझ्या आयुष्यात तुम्हाला सांगायचं भरपूर म्हणजे इतकं घाणेरडं माझं लाईफ केलं होतं ना, पण आज तुम्हाला सांगायचं मला तुम्हाला सांगायचं माझ्यावर भरपूर प्रेम करणारी माझी हॅपी फॅमिली आहे. विथ तुम्हाला सांगायचं गोड प्रेमळ मला तुम्हाला सांगायचं माझं माझ्यावर प्रेम करणारी माझ्याकडे भरपूर गोड अशी माझ्याकडे सासूबाई आहे. नंतर तुम्हाला सांगायचं माझी पूर्ण सासरची फॅमिली एकच तुम्हाला सांगायचं कोइन्सिडेंटली आता दो तुम्हाला सांगायचं एकच वेळ आली तर तेव्हा मला तुम्हाला सांगायचं माझ्या तुम्हाला सांगायचं सगळ्या नातेवाईकांनी वहिनी तुम्ही काळजी करू नका, माझे मावस दीर, माझे चुलत दीर, तुम्हाला सांगायचं माझ्या मावस जावा वगैरे सगळ्या ऑल सगळ्यांनी तुम्हाला सांगायचं मला. आणि लांबचं कशाला माझ माझी इकडची हे इकडची पण फॅमिली नुसतं तुम्हाला सांगायचं माझा मला काटा जरी टोचला तर तुम्हाला सांगायचं सगळे मला तुम्हाला सांगायचं सगळी माझ्याविषयी तुम्हाला सांगायचं त्यांना इतकी म्हणजे. आणि तेवढंच नाही मला अभिमान तर ह्या गोष्टीचा आहे की तुम्हाला सांगायचं माझ्या मैत्री सर्कलमध्ये सुद्धा मी परवाचा व्हिडिओ टाकला तर तुम्हाला सांगायचं सगळ्या मैत्रिणी म्हटल्या कशाला रडका तुम्ही व्हिडिओ टाकला वैशालीताई, तुम्ही तर स्वतः रडलात ते रडलात आणि आम्हाला पण रडवलं. कुणाला तुम्हाला सांगायचं कधीही काहीही सोपं मिळत नाही. मला तुम्हाला सांगायचं माझं पूर्ण माझं सगळं काम आहे ना खूप जणांनी माझं बिघडवण्याचं काम काम केलं, पण तुम्हाला सांगायचं मी तुम्हाला सांगायचं आणि रिटर्न करते. माझं किती पण तुम्हाला सांगायचं वाईट केलं ना तर तुम्हाला सांगा त्या वाईटातही वरचा तो करणार आहे ना जर चांगला असला तर तुम्हाला सांगायचं आपलं भरपूर चांगलं होतं. आणि खूप जण मला काय म्हणतात की हिला तर एकच मुलगी आहे, हिला काय एवढा प्रपंच कराय, मुलगीला काय लागत नाही. तुम्हाला सांगायचं उद्या तुम्हाला सांगायचं चांगलं जर ती शिकली तर तुम्हाला सांगायचं आपण काय नातेवाईकांकडे आपण भीक मागायला जायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगायचं माझीही काही स्वप्न आहेत. लहान असताना तुम्हाला सांगायचं माझी माझी मुलगी ज जिला तुम्हाला सांगायचं मला दूध आणायलासुद्धा पैसे भेटले नाहीत. की तुम्हाला सांगायचं नंतर तुम्हाला सांगायचं भरपूर मी दवाखानासुद्धा तुम्हाला सांगायचं माझी पोरगी जर आजारी पडली तर मी रात्र रात्र जागायची, तीन तीन दिवस मी रात तुम्हाला सांगायचं रडत रडत काढले. त्यावेळेस तुम्हाला सांगायचं कधी क कधी कधी माझ्या आईला पप्पांना माया यायची, तर तुम्हाला सांगायचं रडू नको बाळा म्हणायची, तू इकडे घेऊन ये, नंतर आपण काहीतरी बघू. तर तुम्हाला सांगायचं तेव्हाही मला खूप वाईट वाटायचं की आईवडिलांचं इतकं क इतके कष्ट करतात, त्यांचे पैसे कशाला. माझ्या आतून आतून ज्या ज्या वेळेस तुम्हाला सांगायचं मी शेतात वगैरे राबायची ना, तर मला वाटायचं की हे तुम्हाला हे तुझं लाईफ नाही, तुझं लाईफ वेगळं आहे, तुला काहीतरी करायचं आहे, नव्यानं काहीतरी करायचं आहे. ते तुम्हाला सांगायचं मी स्वतःचा दिवस बदलवून दाखवलं. ज्या मुलगीला तुम्हाला सांगायचं मी खाऊसाठी ना एकदा तुम्हाला सांगायचं यात्रा होती, पंचवीस रुपयेसाठी खूप मारलेलं. तुम्हाला सांगायचं त्या मुलगीसाठी मी तुम्हाला सांगायचं तिनं जरी मला मागितलं ना छानशी सायकल म्हणा, छानसं मग तुम्हाला सांगायचं तिनं छानसं कानातलं म्हणा, तर तुम्हाला सांगायचं छानसं असं नेकलेस वगैरे म्हणा, असं तुम्हाला सांगायचं आज मी तुम्हाला सांगा इतके टॅलेंटेड आहे की माझ्या प्रिन्सेसला मी सोन्याचंसुद्धा तुम्हाला सांगायचं गिफ्ट देऊ शकते. आणि अभिमान तर ह्या गोष्टीचं आहे की सगळं विस्कटलेलं लाईफ असताना तुम्हाला सांगायचं माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं माझी पूर्ण तुम्हाला सांगायचं गोड सासर मिळायला तुम्हाला सांगायचं आज मी खूपच लकी आहे. त्यामुळं तुम्हाला सांगायचं मला भरपूर सगळं पॉझिटिव्ह भेटलं. मग त्यामुळं कधीही बी तुम्हाला सांगा निगेटिव्ह कधीच विचार करायचा नाही. कितीही जरी कुणी विघ्न आणली तर आपलं जर खरं योग्य वेळी जर चांगलं होणार असेल तर तुम्हाला सांगायचं आपलं चांगलं होणार, फक्त प्रयत्नच करत राहायचं. कधीही तुम्हाला सांगायचं निगेटिव्ह लोकांच्याकडे लक्ष द्यायचं नाही आणि तुम्हाला सांगायचं पॉझिटिव्हिटी शोधायची. भरपूर स्वप्न आपण स्वतः पूर्ण करू शकतो, आपल्या स्वतःला आपण ओळखायचं, हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. त्यामुळे निगेटिव्हिटी सोडा, पॉझिटिव्हिटी शिका आणि तुम्हाला सांगायचं मोठी मोठी छान छान स्वप्न बघा आणि छान छान स्वप्न सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. माझे जर वाक्य तुम्हाला आवडले असतील तर तुम्हाला सांगायचं माझ्या चॅनलला नक्कीच सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.